ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. अनेक भक्त म्हणतात, आम्हीच दुःखी का? आम्ही पूजा करतो, ग्रंथ वाचतो, नामस्मरणही करतो, तरी दुःख. पण ते का? कारण संचितातले पुण्य बसाबस संपत जाते. काही पापही हातून सातत्याने घडत असते, पण मनात सतत अहंकार असतो की मी पूजा केली, ग्रंथ वाचले, नामस्मरण केले. आपणास आपले पूर्वसंचित काय आहे हे माहीत आहे का? आपण खरे भगवंताशी किती एकनिष्ठ आहोत, आपले आचार विचार किती शुद्ध आहात. त्यानंतर महान तपश्चर्या केलेल्या कालीभक्त परमहंसांना कॅन्सर झाला. विवेकानंदांना मधुमेहाने ग्रासले. वहाडचे महान संत गुलाबराव महाराजांना अंधत्व आले. सूरदासही आंधळे होते. मुक्तेश्वर हे मुके होते. कुर्मदास हे पांगळे होते. चोखोबारायांचा मृत्यू भिंत अंगावर पडल्याने झाला. तुकोबारायांचा सर्व संसार अत्यंत हलाखीत गेला. त्यांचे दिवाळे निघाले. ज्ञानोबारायांच्या आईवडिलांना देहांत प्रायचित्त घ्यावे लागले. जन्मभर श्रीकृष्णासाठी वेड्या झालेल्या मीराबाईचा देखील खूप छळ सोसून शेवटी विषच प्यावा लागला. पंचालीला वस्त्रहरणाच्या दिव्यातून जावे लागले. महान पतिव्रता सीतादेवींना बंधनवासात राहावे लागले आणि अग्निदेवाला सामोरे जावे लागले. श्रीरामप्रभूंना वनवास भोगावा लागला. प्रत्येक श्रीकृष्णांना स्यमंतक मणी चोरल्याचा आरोप देखील सहन करावा लागला. विश्वामित्रांची अनेक वर्षाची तपश्चर्या भंग पावली. पैशांची टांगसाळ घरात असताना या महान पुण्यवान जीवांना दारिद्र्य दुःख भोगावे लागले. इतकी कर्माची गती गहन असते आणि आपण मात्र आपल्या टीचभर पुण्याचा डांगोरा पिटणे हास्यास्पद नाही का? यांच्यापुढे आपले कितीशे पुण्य आहे. परदुःख नेहमी शीतल असते, स्वतःचे दुःख नेहमी मोठेच वाटते. मी एवढे देवाचे करतो तरी माझ्याच वाटेला दुःख का? असे रडगाणे गाणाऱ्या अज्ञ जीवांनी वरील उदाहरणे नक्की वाचावी, पूर्ण श्रद्धा ठेवावी व प्रेमाने उपासना करीत राहावे.
व परमेश्वराच्या अचूक न्यायदानावर विश्वास ठेवावा. त्याच्या न्यायालयात कधीही गफलत होत नाही. एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की परमेश्वर आहे, तो दयाळू आहे, कृपाळू देखील आहे आणि भक्तवत्सल्य देखील आहे. तुम्ही श्रद्धा ठेवा भक्त प्रल्हादासारखी, ज्याने भगवंतालाही जिंकले केवळ फक्त भक्तीने. म्हणून पुण्याची गणना करूच नका. म्हणून हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, असे उगाचच नाही म्हटले. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र.